Audio Jungle. Siddhivinayak Gajanan Ganesha Ganraj Shri Ganpati, कारज किए सिद्ध सारे हमेशा, बरसाई सुख संपत्ति। रिद्धियां सिद्धियां साथ लाए हो तुम, घर ये मंदिर हुआ जब से आए हो तुम, मुस्कुराते हुए घर हमारे। मोरया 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 बप्पा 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 मोरया मोरया मोरया।
दत्तगुरु सेवा मंडळाच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर 17 येथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक गणेशोत्सव आयोजित केला होता. मंडळाचे यंदावे 35वे वर्ष आहे. 10 दिवस चालणाऱ्या उत्सवामध्ये आपल्या लाडक्या ऐरोलीच्या महागणपतीचे आगमन मोठ्या उत्साहात जसे पार पडते, त्याचप्रमाणे त्याचे विसर्जन देखील मोठ्या जल्लोषात केले जाते. दत्तगुरु सेवा मंडळाचे अध्यक्ष शिवाजी खोपडे व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष सुशील कुमार गावडे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या 10 दिवसाच्या कालावधीत विविध कार्यक्रमाचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये भाविकांनी आपल्या लाडक्या महागणपतीच्या आरतीच्या वेळी मोठ्या प्रमाणात गर्दी करत बाप्पाचे दर्शन घेतले. यावेळी विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी मंडळास भेट देत गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. या प्रसंगी मंडळाच्या वतीने त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला गेला. यावेळी भाविकांनी तथा लोक कल्याणासाठी सत्यनारायण महापूजेचे देखील आयोजन केले गेले होते. त्याप्रमाणे पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी वयोगटानुसार निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले होते, ज्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उत्तम निबंध आणि चित्रकला सादर केली. यावेळी विविध स्पर्धकांना मंडळाच्या वतीने आकर्षक बक्षीस देऊन सन्मान केला गेला. याशिवाय मंडळाच्या माध्यमातून सातत्याने अनाथ आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य तसेच एक मुट्ठी अनाज या अनुषंगाने अन्नधान्याचा साठा लिटल एंजल या सामाजिक संस्थेला दिला. यावेळी गणेशोत्सव मंडळाचे सेक्रेटरी प्रशांत खोंड, खजिनदार शैलेश वासनकर, उपाध्यक्ष सागर भोसले यांच्यासह सर्व सदस्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नमस्कार, जय शिवराय. दत्तगुरु सेवा मंडळ संचलित सार्वजनिक गणेशोत्सव ऐरोलीचा महागणपती या ठिकाणी गेले 35 वर्ष या ठिकाणी सेवा चालू आहे आणि गणेशोत्सव हा 35 वर्ष या ठिकाणी सुरू आहे. या मंडळातर्फे, आमच्या मंडळातर्फे खूप चांगल्या प्रकारे सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. दरवर्षी गणपती बाप्पाचं आगमन मिरवणूक देखील ही खूप छान असते. नागरिकांचा उदंड प्रतिसाद असतो, भक्तगण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात. मंडळातर्फे दरवर्षी विविध कार्यक्रम हाती घेतले जातात. दरवर्षी आमच्या जवळजवळ 10 वर्ष झाले, गेली 10 वर्ष आम्ही एक मुठ्ठी अनाज हा कार्यक्रम या ठिकाणी हाती घेतला होता आणि त्या माध्यमातून गणेश भक्तांनी खूप मोठ्या प्रकारे धान्याची मदत गरजू लोकांसाठी या ठिकाणी पुरवली होती. त्याचप्रमाणे ह्या वर्षी देखील आम्ही एक मुठ्ठी अनाज हा कार्यक्रम घेऊन त्यासोबत गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेयोपयोगी वस्तूंचं या ठिकाणी आम्ही विनंती केली होती गणेश भक्तांना की आपण या ठिकाणी हार फुले जसं आणता त्याचप्रमाणे या ठिकाणी शालेयोपयोगी वस्तू देखील या ठिकाणी आणून द्यावा. त्याप्रमाणे भक्तांनी या ठिकाणी भरपूर प्रमाणात शालेय वस्तू या ठिकाणी आणून दिलेल्या आहेत. त्यानुसार आम्ही त्या लिटल एंजलकडे त्या सुपूर्द देखील केलेल्या आहेत. मंडळाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम होत असताना दत्तगुरु सेवा मंडळाचे या ठिकाणी अध्यक्ष श्री शिवाजी खोपडे साहेब, उपाध्यक्ष सागर भोसले, सेक्रेटरी प्रशांत खोंड आणि आमचे सर्वच सभासद या ठिकाणी खूप मदत करतात. दरवर्षी गणेशोत्सव म्हणजे आमच्या येथील नागरिकांसाठी खूप मोठा, म्हणजे जगात तर आहेच, परंतु आमच्या इथे सेक्टर 17 तर हा खूप मोठ्या प्रमाणात मोठा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. महिला वर्ग, लहान मुलं या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित त्यांची असते. या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी लहान मुलांसाठी म्हणजे पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा म्हणा, चित्रकला स्पर्धा म्हणा किंवा त्यांची गुणवत्ता यादी या ठिकाणी आम्ही काढली जाते आणि त्यातून त्यांचं विशेष असे पारितोषिक त्यांना दिले जातात आणि मुलांचा प्रतिसाद वाढावा यासाठी त्यांना आणखीन त्यांना या कार्यक्रमामध्ये त्यांचा उत्साह निर्माण व्हावा यासाठी हे प्रयत्न केले जातात. धन्यवाद.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नजरात.
N S N S Abhishek Abhishek.
Lalbaugcha राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
राजा बसला डौलान, भक्त नाचे आनंदान. राजा बसला डौलान, भक्त नाचे आनंदान. धर्म रूढी जुगारून सार विसरून भान. धर्म रूढी जुगारून सार विसरून भान. खांदा लावलाय पालखीला, खांदा लावलाय पालखीला, राजा चाललाय जोकात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.